शरद पवार आज बोलताना असं म्हणाले की अजितदादा देखील आमचेच नेते आहेत, राष्ट्रवादीमध्ये कुठलीही फूट पडलेली नाही आहे, फक्त एका गटाचे विचार वेगळे होते, मात्र पक्षात कुठलीही फूट नाही आहे.
त्यांचं हे जे वक्तव्य आहे त्याचं आम्ही सगळे स्वागत करतो आहोत आणि आमचीसुद्धा तीच भूमिका आहे. जसे शरद पवार साहेबां जे म्हणाले की अजित पवार हे आमचे नेते आहेत असं पवार साहेब बोलले, तसं छगन भुजबळ आणि आम्ही सगळे जे आहेत म्हणजे मुंडे असतील, अमुक तमुक मुश्रीफ, हे सुद्धा तुमचेच कार्यकर्ते आहेत. जसे दादा तुमचे नेते आहेत, आम्ही तुमचे कार्यकर्ते आहोत. त्याच्यामुळे ह्या सगळ्या त्यांचं जे भाष्य जे आहे ते त्याचं स्वागत करतो, त्याचा आम्हाला आनंद वाटतो. आणि आमचं पण म्हणणं तेच आहे की आम्ही तुमचेच आहोत. आम्ही कुठे म्हणतो की आम्ही तुमच्यापासून दूर गेलो, म्हणून तर आम्ही साहेबांना जाऊन भेटलो. काय सगळे आमदार गेले, आम्ही गेलो, तर चांगली गोष्ट आहे.
त्यांनी पुनरुच्चार पण केला की पक्षात कुठलीही फूट नाही आहे.
हां, त्यांनी हेच सांगितलं, पक्षात फूट नाही आहे, फक्त एक गट जो आहे तो गट जो आहे सरकारमध्ये सामील झाला. आमचं म्हणणं एवढंच आहे की आता त्यांच्या त्या कृतीला तुम्ही समर्थन द्यावं, म्हणजे संपला विषय, एवढंच म्हणणं आहे.
तर कांद्यावर बोलताय.
कांद्याचे मार्केट चालू झाले आज.
आज सकाळीच पियुष गोयल यांच्याबरोबर चर्चा झाली आणि त्याच्यानंतर कलेक्टरबरोबर चर्चा झाली, त्याच्यानंतर पलाडे काय नाव त्यांचं आहेत नाफेडचे, त्यांच्याबरोबर चर्चा झाली. नाफेडचे केंद्रसुद्धा ते 20 केंद्र वाढवत आहेत. आज विंचूर लासलगावलासुद्धा केंद्र सुरू होतील. त्यांचं म्हणणं की उद्या आम्ही येवल्यालासुद्धा सुरू करू. दरम्यानच्या काळामध्ये मी जयदत्त होळकर लासलगावचे किंवा डी.के. जगताप येवल्याला आमचे लोक जे आहेत बाळासाहेब लोखंडे वगैरे किंवा दिलीप काका बनकर पिंपळगाव आणि देवीदासजी पिंगळे नाशिक या सगळ्यांशी सकाळपासून बोलतो आहे. बरेचसे मार्केट जे आहेत सुरू झालेले आहेत, मालसुद्धा यायला सुरुवात झालेला आहे, व्यापारीसुद्धा एक एक येत आहेत, लिलावामध्ये भाग घेत आहेत. आणि मला जे लेटेस्ट जे आता लासलगावचं जे काही माझ्याकडे आलं आहे ते 2100, 2200, 2450 असा भाव व्यापाऱ्यांनी काढलेला आहे. तर मला असं वाटतं की हळूहळू सुरळीत होईल. आणि सकाळीसुद्धा मी पियुष गोयल यांना सांगितलं की आपल्याला जर 2 लाख टन कांदा घ्यायचा असेल तर केंद्र खूप वाढवायला पाहिजे. तर त्यांनी ते कबूल केलं आणि उद्यापर्यंत मला असं वाटतं, म्हणजे आज संध्याकाळ 32 केंद्र एकूण सुरू होतील असं इथले जे अधिकारी त्यांनी मला सांगितलेलं आहे. आणि मी त्यांना हेही सांगितलं की ही केंद्र जे आहे ते मार्केटच्या जवळच असावे. लोकांचं असं म्हणणं होतं की त्यांनी मार्केटमध्ये उतरावं, पण त्याच्यामध्ये त्यांचंच काही समजुतीमध्ये काहीतरी फेरफार आहे किंवा आम्हाला तो माल उतरून घ्यावा लागेल, परत चढवावा लागेल. आता आमचे लोक म्हणतात की नाही, की तुम्ही नुसतं बोली दिलं की ती गाडी तुमच्याकडे येईल. पण आता ठीक आहे, ते हळूहळू आम्ही ते आता ते सुरू करतो आहोत. एकूण लोकांना पण कांदा खायला मिळाला पाहिजे आणि शेतकऱ्याचं सुद्धा नुकसान झालं नाही पाहिजे, असं एक मध्यम मार्गाने जे आहेत आपण सध्या चाललो आहोत. आणि हे तर आहेच, शेतकऱ्यांचं नुकसान होतं आहे त्याच्याबद्दल आम्हाला दुःख आहेच, परंतु त्या नुकसानमध्ये सुद्धा एवढं जास्त नुकसान होऊ नये. सध्या काय की जो फायदा व्हायला पाहिजे त्याच्यामध्ये नुकसान होत आहे, परंतु ते मध्ये कुठेतरी थांबेल आणि याच्यातून भाव परत वाढतील अशी आमची तरी अपेक्षा आहे.
साहेब, काल एक प्रमुख मागणी होती, नाफेडने बाजार कमिटीमध्ये जाऊन कांदा खरेदी करावा.
मी आता त्याच्यावर चर्चा झाली, मी आता बोललो ते,
आज पण कुठेच नाही दिसत नाफेड.
मी ते बोललो, आता त्याच्यावर उत्तर दिलं मी.
ओके.